या ठिकाणी पारंडगावचे नामांकित गाडा मालक मुरली पवार आपण या ठिकाणी उपस्थित झाला. मुरली भाऊ, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आळाफाटा पोलीस स्टेशनचे जमादार नामदेव पानसरे, सगळी मंडळी उपस्थित, स्वागत.
मागच्या टोकन बैल ताबडतोब पुढे घेतलं गाडा मालक, वेळ लावू नका.
ऐका, इथं मान्यवरांच्या स्टेजवरती विनाकारण गर्दी नाही झाली. मान्यवर मंडळी आल्या, कृपया विनंती करतो, नाव घ्यायला लावू नका, सहकार्य करा. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अभयशेठ शिंदे दादा, सगळी मंडळी उपस्थित.
धन्यवाद. पंधराशे.